शिवलिंगावर होम केले. होम केल्यावर तेव्हा हे लिंग तेजपुंज झालं. तेव्हा लोकांना कळलं की स्वामी महाराजांचं शक्ती काय आहे. रुद्रस्वामी हा मठात जिवंत समाधी घेतलेले आहेत इथं.
ही जीवन समाधी रुद्रस्वामी या कट्ट्यावर स्वामी महाराज बसले होते.
हा हा रुद्रस्वामी हा बसले, इकडे तोंड करून इथं बसले त्यांनी.
अच्छा. नमस्कार मित्रांनो, अक्कलकोटमधल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मागचा व्हिडिओ आपण अक्कलकोटमधलं जे ग्रामदैवत होतं त्या मल्लिकार्जुन मंदिरचं दर्शन घेतलं होतं आणि आता मी आहे अक्कलकोटच्या समाधी मंदिराच्या बाहेर, म्हणजे जिथे स्वामी समर्थ महाराजांनी समाधी घेतली त्या मंदिराच्या बाहेर आणि त्या बाजूलाच चोळप्पा महाराजांचं घर आहे, स्वामींचे परमभक्त. तो व्हिडिओ आपण गेल्या दीड वर्षांपूर्वी केलेला, माझ्या चॅनलवरती तो व्हिडिओ उपलब्ध आहे आणि त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देत आहे आणि वर आय बटनवर सुद्धा तुम्हाला मिळेल. आणि या समाधी मंदिरापासून दर्शन घेऊन आता आम्ही निघालो आहोत jangam मठाकडे. म्हणजे हे जे स्थान आहे ते बुधवार पेठेत आहे आणि बुधवार पेठेतलं हे jangam मठ आहे आणि इकडून एक दोन मिनिटावरती ते मठ आहे. तिकडे सुद्धा स्वामींच्या खूप साऱ्या लीला घडलेल्या आहेत. तर आता त्या मठात जाऊन आपण स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेऊया. समाधी मंदिरापासून जो रस्ता वटवृक्ष मंदिराकडे जातो त्या रस्त्याने चाललोय. समाधी मंदिरापासून काही पावलं चालत आल्यावर उजवीकडे वटवृक्ष मंदिराकडे जाणारा रस्ता आहे, परंतु jangam मठासाठी मी डावीकडे वळालो. हे ठिकाण फारसं कुणाला माहीत नाहीये आणि त्यातल्या त्यात रुद्रमठ किंवा jangam मठ या नावाने नाहीच नाही. काही उपलब्ध फोटो दाखवून आणि रस्ता विचारत मी येथे पोहोचलो. या सरळ रस्त्याने चालत आल्यावर समाधी मंदिरापासून अवघ्या दोन मिनिटांवर मी येथे पोहोचलो. या रस्त्याने पुढे आल्यावर डाव्या हातालाच हे मठ आहे. एका वाड्यात हे मठ असून जुन्या लाकडी प्रवेशद्वारातून वाड्यात प्रवेश केला. वाड्यात प्रवेश करून पुढे आल्यावर सुरुवातीला मध्यभागी बैठा नंदी आहे. पुढे तीन महिरपी कमानी आहेत. तीन कमानी ही या मठाची विशेष ओळख. मठाच्या मुख्य प्रवेशद्वारामधून मुख्य मठात प्रवेश केला. मुख्य गाभाऱ्यात एका ओट्यावर मधोमध शिवलिंग व त्यावर पाच फणी नाग आहे. बाजूला रुद्रस्वामींचा मुखवटा आहे, तसेच शिवलिंगासमोर पादुका आहेत. मागे तांब्यांचे चार यंत्र आहेत.
सर्वात मागे भिंतीला एक छिद्र दिसलं. पुढे जाऊन पाहिल्यावर एक अनोखी गोष्ट दिसली. तेथे खाली पुरातन दगडी पावलांचे ठसे दिसले. काही अभ्यासकांच्या मते या पुरातन दगडी पादुका jangam स्वामींच्या आहेत व jangam स्वामींनी स्वामी समर्थ अक्कलकोटात यायच्या बऱ्याच वर्षाआधी समाधी घेतलेली. मी त्या पावलांचं दर्शन घेतलं. गाभाऱ्यात उजव्या बाजूला स्वामींच्या पादुका व फोटोंचं दर्शन करू शकतो. रुद्रस्वामी हे लिंगायत समाजातील एक सिद्ध पुरुष होते. लिंगायत समाजात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यावर त्याला पुरलं जातं व त्यावर समाधी बांधून त्यावर शिवलिंग स्थापन केलं जातं आणि जर का एखादा सिद्ध पुरुष किंवा संत महात्मा असल्यास त्यांच्या या स्थानी पूजा अर्चा केली जाते. रुद्रस्वामींचं हे समाधीस्थान आपण अक्कलकोटमध्ये पाहू शकतो. हे स्थान स्वामी समर्थ महाराजांच्या हयातीत आणि त्याआधी सुद्धा पुष्कळ वर्षांपासून आहे. या मठात सुद्धा स्वामी समर्थ महाराजांनी पुष्कळ लीला केल्या होत्या. स्वामी समर्थ महाराजांनी त्यांचा देह ठेवण्याच्या पंधरा दिवस आधी येथील शिवलिंगावर होम केला होता. तेथून स्वामींना हेच सुचवायचं होतं की ते आता हा देह ठेवणार आहेत. स्वामींच्या समाधीनंतर ते मूळ शिवलिंग तेथून काढण्यात आलं. आत्ताचं शिवलिंग नुकतंच वीस वर्षांपूर्वी येथे स्थापन करण्यात आलंय. या मठाविषयी तसेच स्वामींचा या मठाशी असलेला संबंध थोडक्यात माहिती मी या jangam मठाच्या मालकांकडून जाणून घेतली. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत रुद्रमठात. रुद्रस्वामी मठ म्हणून सुद्धा हा मठ ओळखला जातो, jangam मठ.
jangam मठ पण
तर इकडच्या पुजारी आपल्या सोबत आहेत आजी. तर आजींकडून आपण काही माहिती जाणून घेऊया. तर आजी, सर्वप्रथम तुमचं नाव काय?
माझं महानंदा हिरे रुद्रमठ.
तर आजी, थोडक्यात माहिती द्या ना आपल्या या मठाबद्दल आणि हा मठ का प्रसिद्ध आहे आणि या मठाचं काय वैशिष्ट्य आणि स्वामी समर्थांचं आणि या मठाचं नेमकं नातं काय आहे ते सांगा ना थोडक्यात.
महाराज स्वामी समर्थ इथे येत होते रुद्रस्वामीकडं. त्यांचं त्यांचं काहीतरी मैत्री दोस्ती होत होतं त्यांचं. मग इथं येऊन त्यांनी फिरत होते असं वेड्यासारखं. फिरताना आमचे महाराज म्हणले, तू असं फिरत जाऊ नको, तुला मारते. तर तर लोक काय म्हणले, वेड आहे वेड आहे. वेडा नाही, तो देव माणूस आहे, आमचे महाराज म्हणत होते. मग तेव्हा त्यांनी तिसरा डोळा उघडून शिवलिंगावर होम केले. होम केल्यावर तेव्हा हे लिंग तेजपुंज झालं. तेव्हा लोकांना कळलं की स्वामी महाराजांचं शक्ती काय आहे. शक्तीमुळं त्यांचं इथं येणं जाणं नव्याण्णव टक्के इथं येत होते ते महाराजकडं, आमच्या महाराजकडं. मग इथं पाणी नव्हतं, पाणी उद्भव केले, पाणी दिले आमच्या महाराजांना त्यांनी.
असं काय थोडं आम्हाला जास्त तेवढं काय माहिती नाही, होम केलेलं असं सगळं हे माहिती आहे आम्हाला एवढं.
मग आजी, तुमची म्हणजे महाराजांच्या नंतरची तुमची ही कितवी पिढी आहे?
पाचवी पिढी आहे.
पाचवी पिढी आहे.
हा, पाचवी पिढी. रुद्रस्वामी हा मठात जिवंत समाधी घेतलेले आहेत इथं.
ही जीवन समाधी रुद्रस्वामींची
हा हा
त्यांची समाधी आहे यांची.
आहे.
रुद्रस्वामी पादुके.
आणि हे रुद्रस्वामी महाराजांचं
रुद्रस्वामी.
हा,
हा मूर्ती.
मूर्ती
रुद्रस्वामीच मूर्ती आहे. महाराजांचे पादुकेचे दर्शन घ्यावं लोकांनी म्हणून आम्ही काय केलं, थोडं इथून एक दगड काढून समोर करावं असं आमचं मत होतं. तरी करायला गेलं तरी करू दिलं नाही देवाने, ते झालेलं नाही. ते काढणारे कापू लागले, नको म्हणले, ते जसं ते तसंच राहू दे. आमचे सासरे म्हणले नको, काय जुनं ते सोनं तसंच राहू दे, सासऱ्यांचे मत होतं असं. मग तेव्हा तिथंच सोडलं आम्ही, ते पुढचं काही केलंच नाही. ते पौर्णिमाला वगैरे तिकडून पूजा होत आहे आतून, अमावस्या पौर्णिमा असं.
याच्या खाली आहे का?
हा, खाली जमिनीत
हा, खाली आहे, लय जमिनीत आहे.
हां,
हे किती बांधलेलं आहे ना तेवढं आत बांधलेलं आहे,
तेवढा खाली आहे.
ती मूळ समाधी त्यांची खाली आहे.
हा, आमच्या महाराजांची.
खाली आहे.
फक्त तुम्ही वरती चौथरा त्याच्यावरती बसवलायत का?
हा, महाराज थांबलेत बघ आमच्या महाराजासमोर.
हा हा हा.
हे करू का?
हा, तिथं वरून येत आहे बघा, वरून वरून घ्या,
वरून येतो, ह्या बाजूला.
हां
ते खिडकीतून येत आहे बघा. त्यासाठी तसं ठेवलेत ते खिडकी.
ते आमच्या स्थळासाठीच केलं होतं.
ते मागटलंच आहे हा खिडकी. आता ते आम्ही काही काही काहीच केलं नाही इथं.
अच्छा अच्छा, तसं येतं. ओके.
हा
ही जी फरशी आहे, वरचा जो चौथरा आहे.
हा, हे हे माझे सासरे, माझ्या सासऱ्याने बसवले.
हा, ह्यांच्या सासऱ्यांनी बसवलं, आमचे पंजोबांनी.
खाप ते फुटलेलं होतं ना,
अच्छा
हां,
ते एवढं बी हे नसेल, डॅमेज नसेल म्हणून नवीन बसवलं.
मग छान दिसत नाही म्हणून तो महाराजांनी एक कट्टा होता छोटासा, कट्ट्यावर बसले होते इकडं तोंड करून.
अच्छा अच्छा. हां. अच्छा.
मग ते कट्ट्याला आम्ही थोडं चांगलं करून रंगरंगोटी केलं.
हां.
हा, हे बी तसंच आहे, सेम
अच्छा.
महाराज
आहे, काय महाराज नाही.
या कट्ट्यावर स्वामी महाराज बसले होते.
हा बसले,
हा, ह्या बसवलं ते ह्या.
अच्छा.
इकडं तोंड करून इथं बसले ते.
हम्म.
हा, jangam समाधीवर वळखायचं म्हणजे तीन कमान.
अच्छा.
तीन कमान कसं म्हणजे बघा, एक दोन तीन कमान आहेत. हे दुसरं कमान,
अच्छा, अशी ही पहिली कमान, ही दुसरी कमान.
ही दुसरी कमान आणि तिसरी कमान.
अच्छा, ही तिसरी कमान.
हा, असं हे अक्कलकोटमध्ये ह्या घरातच आहे.
अच्छा.
कुठंच नाही म्हणते तर ते काय लिहिलेलंच आहे, बोर्ड मोठा आहे, ग्राम देवस्थान मल्लिकार्जुन मंदिर म्हणून.
हा, आमच्या समाज मल्लिकार्जुन मंदिर मध्ये म्हणते तर पण इथं नाही आहे.
हम्म.
तिथं काय
म्हणजे काय काय लोक असं म्हणतात की jangam मठ म्हणजे जो मल्लिकार्जुन मंदिर आहे तो jangam मठ आहे,
हा हा, जे मनमन समजून ते नाही
नाही नाही नाही
पण तसं नाहीये, हे खरं jangam मठ आहे.
आहे. इथल्या लोकांना पाणीचा लई त्रास होतो पहिला. हे बघ, इथं पाणीचा लई प्रॉब्लेम होतो पहिला अक्कलकोटमध्ये.
हा, अक्कलकोटमध्ये बरोबर.
हा, पाणीचा प्रॉब्लेम होतं. आता बी आठ आठ दिवसाला एकदा एकदा सुटते जातो बघ.
एकदा पाणी.
हा, काय पुरत नाही पाणी, तरी बी लोक सहन करतात. हे आमचे पंजोबा.
अच्छा.
हा, यांनी सगळं बघितले महाराजांना, सगळ्यांना बघितले त्यांनी, सगळ्यांना बघितले.
हा, ह्यांनी ह्यांचे आजोबा सगळे बघितले.
हे तुमचे आजोबा का?
हा, माझे आजोबा ह्यांचे मिस्टर. ह्यांचं मूळ मूळ म्हणजे हे म्हणजे काय आहे, ज्यांना गर्भ होत नसत ना, महिला महिला हे होत असलेत ना, प्रेग्नेंट नाही होत ना, ते एक आम्ही हे म्हणतो, जो पाळणा बांधतात त्याच्या खाली बसून ते काहीतरी लेडीजचं हे असतं, फंक्शन असतं, ते करून घेतल्यानंतर नऊ महिन्याच्या ते हे होत असते.
पाळणा बांधतो. पाळणा, हा.
त्यांना मूल व्हायलाच पाहिजे.
हा, व्हायलाच पाहिजे, होत आहे बी. आणि हे यांचं ताकद आहे, हे महाराजांचं. हा, हे आमचे महाराज बसवेश्वर महाराज हे.
हे बसवेश्वर महाराज ना?
खूप दिवसा मागटले आहेत हा बसवेश्वर, लई दिवसाचे मागटले आहेत.
हा, लई लई म्हणजे असं हे
हं.
बसून बागेवाडीला
ह्यांचं इथं कौतुक लय आहे.
हा हा
akkalkot लोक लय मानते त्यांना, लई म्हणजे असं.
कर्नाटकात जास्त भाविक आहेत ना अजून?
हा, लय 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 ह्यांची लई आहे.
हा, मोठी आम्ही जत्राच करतोय बसू जयंतीला.
हां हां.
हा, बँड वगैरे स्वागत वगैरे लय जोरकत असते आमचं.
अच्छा
प्रसाद, बँड.
इथले akkalkot चे सगळे लोक येतात, ह्या पूर्ण भरलेले असते त्यावेळेस.
हे बाळ्याहळी जगद्गुरु माझ्या
पाच महास्वामी.
आमच्या आमच्या
घरचे गुरु.
अच्छा अच्छा.
आमचे गुरु यांच्या
तिथं अक्षरी होते, ते मोडीमध्ये होते. आम्हाला काही कळालं नाही.
अच्छा, हा, हे हे थोडंफार दिसतं पण आहे मोडी लिपी.
हा दिसतंय, तेच आहे ते.
तिकडून आहे, तिथून आहे.
हां हां.
काय लिहिली होती की काय की इथं एक फुल आहे, ते आम्हाला आता मोडी आता काय समजतंय आम्हाला. माझे सासरे रागवत होते, तू कशाला कलर देती.
हा, पण ते कलरमुळे थोडंफार ते झाकल्या गेल्यासारखं वाटतंय.
हा,
हा, कारण सांगू होता कलर द्यायचा प्रॉब्लेम काय, इथं लग्न होतं एकांचं आणि ते लईच ओढ वाटेल तर त्या टायमाला त्यांनीच म्हणले आमच्याकडनं घ्या, करू दे, ठीक आहे तुम्ही करून घ्या एकदा, होऊ दे म्हणल्यानंतर करून घेतलो आम्ही.
हां हां. हम्म.
आमचे आजोबा खरं म्हणजे नको म्हणत होते.
पण याचं पण याचं काहीतरी जतन करायला हवं होतं, म्हणजे कसं तुम्ही काहीतरी
ते तसंच ठेवलं.
हा,
कशात तरी तसं तसं पेपरमध्ये लिहून वगैरे
हा हा हा,
ते तुला
तसं काहीतरी केलं असतं तर ते राहिलं असतं.
नाही ते आहेत ना आता मागं यंत्र, ते यंत्र पाणी पाण्यात धुवून पाणी पिलं तर ताप, असं काही आजार, असं काय तर बाहेर वसा ते झालेलं ते सगळं जाते.
हा ते त्याच्याच मध्येच ते पाठीमागे चार यंत्र आहेत बघा.
ते मागटले आजोबाचेच आहेत ते,
माणसाला असं काहीतरी वेगळं वाटायला लागलं ना, हे पाणीमध्ये ठेवायचं, पाणीमध्ये त्याचं पाणी प्यायचं, त्यांचं पूर्ण अशक्तपण सगळं जातं आणि माणूस दर दुसऱ्यापासून दिवसापासून चांगलं होतंय, हे महाराज बोलत होते.
हां. अच्छा अच्छा.
या अगोदरचे आहेत यंत्र.
लई बैलाचे आहेत ते.
यांच्याकडून माझ्यासोबतच तुम्हाला सुद्धा खूप मोलाची व दुर्मिळ माहिती मिळाली असेल. हा भाग मी आता येथेच थांबवतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. पुढील भागात आपण समर्थ रामदास स्वामींनी स्थापिलेल्या पुरातन हक्क्याच्या मारुतीचं मंदिर पाहणार आहोत, जिथे बाळप्पा महाराजांना स्वामी समर्थांनी तपासाठी बसवलेलं.